नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीच्या सामान्य विज्ञान विषयातील वनस्पती रचना व कार्ये या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, वनस्पतींची 3 उदाहरणे द्या. यातील पहिला प्रकार आहे काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या वनस्पती. त्या आहेत फणस, निवडुंग. खोडावर काटे असणाऱ्या वनस्पती, त्या आहेत गुलाब, काटेसावर, बेल. लाल फुले असणाऱ्या वनस्पती, त्या आहेत जास्वंद, गुलाब, कमळ, गुलमोहर. पिवळी फुले असणाऱ्या वनस्पती आहेत जास्वंद, गुलाब, सोनचाफा. रात्री पाने मिटणाऱ्या वनस्पती आहेत शेवरी, शेवगा, बाभूळ. एकच बी असणारी फळे असणाऱ्या वनस्पती आहेत आंबा, जांभूळ, आवळा. फळामध्ये अनेक बिया असणाऱ्या वनस्पती आहेत डाळिंब, पपई, पेरू. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा, त्याचे विविध भाग अभ्यासा व त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. यासाठी आपण गुलमोहराच्या फुलाचे निरीक्षण करू. या फुलातील पाकळ्यांचा रंग लाल आहे. फुलाला सुगंध नाही. फुलामध्ये कुक्षी, परागकोश, निदलपुंज, दलपुंज, पुमंग, जायांग, अंडाशय हे भाग आहेत. दलपुंज 5 आहेत आणि निदलपुंजही 5 आहेत. एक दलपुंज हे भडक पिवळ्या रंगाचे आहे. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, काय सारखे काय वेगळे. यातील पहिली जोडी आहे ज्वारी आणि मूग. ज्वारीचे बी एकदल असते तर मुगाचे बी द्विदल असते. ज्वारी हा गवताचा प्रकार आहे तर मुगाची वनस्पती ही वेलीसारखी पसरते. दुसरी जोडी आहे कांदा आणि कोथिंबीर. कांदा आणि कोथिंबीर दोन्हींच्या पानांचा रंग हिरवा असतो. कांद्याची मुळे तंतुमय असतात तर कोथिंबीरीची मुळे सोटमूळ प्रकारात मोडतात. तिसरी जोडी आहे केळीचे पान व आंब्याचे पान. केळी आणि आंबा दोन्हींच्या पानांचा रंग हिरवा असतो, परंतु केळीचे पान मोठे आणि पसरट असते तर आंब्याचे पान निमुळते आणि लहान असते. चौथी जोडी आहे नारळाचे झाड व ज्वारीचे ताट. नारळाचे खोड मजबूत असते तर ज्वारीचे ताट नाजूक असते. दोन्हींना आधारमुळे असतात जी उंच वाढणाऱ्या खोडाला आधार देण्याचे काम करतात.
स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, खालील चित्रांविषयीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. मुलांनो, या दोन चित्रांपैकी हे पहिले चित्र एकदल वनस्पतीच्या बीचे आहे, तर दुसरे चित्र द्विदल वनस्पतीच्या बीचे आहे. स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, वनस्पतींच्या अवयवांची कार्ये स्पष्ट करा. उत्तर, वनस्पतींचे विविध अवयव आणि त्यांची कार्ये खालीलप्रमाणे आहेत. मूळ, पोषक द्रव्यांचे शोषण करून ते वनस्पतींच्या सर्व भागांना पोहोचवणे आणि वनस्पतीला आधार देणे. खोड, अन्न साठवून ठेवणे आणि फांद्यांना आधार देणे हे खोडाचे काम आहे. पान, प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे वनस्पतींसाठी अन्न बनवणे तसेच श्वसन करणे हे पानाचे कार्य आहे. फूल, परागीभवनाची क्रिया ही फुलांमध्ये घडून येते. या क्रियेनंतर फुलाचे फळात रूपांतर होते आणि बीज तयार होते. स्वाध्यायातील सहावा प्रश्न आहे, खाली पानांचे काही गुणधर्म दिलेले आहेत. प्रत्येक गुणधर्माचे पान शोधून वनस्पतीचे वर्णन लिहा. यातील पहिला गुणधर्म आहे गुळगुळीत पृष्ठभाग. आंबा या वनस्पतीच्या पानाचा पृष्ठभाग गुळगुळीत असतो. आंबा या वनस्पतीचे मूळ हे सोटमूळ प्रकारात मोडते. पानांची पर्णधारा सलग असते. खोड हे अतिशय टणक असते. खोडाचा घेरही मोठा असतो. फुले अतिशय छोट्या आकाराची असतात. फळांमध्ये एकच बी असून ते द्विदल असते. पानाचा दुसरा प्रकार आहे खडबडीत पृष्ठभाग. गवती चहा या वनस्पतीची पाने खडबडीत असतात. या वनस्पतीची मुळे तंतुमय प्रकाराची असतात. पानांमधील शिराविन्यास समांतर असतो. पानाचा तिसरा प्रकार आहे मांसल पर्णपत्र. कोरफड या वनस्पतीचे पान मांसल असते. मुळे तंतुमय प्रकारात मोडतात. पर्णपत्राच्या धारेवर काटे असतात. पानाचा चौथा प्रकार आहे पर्णपत्रावर काटे. कोरफड या वनस्पतीच्या पर्णपत्राच्या धारेवर काटे असतात. कोरफड या वनस्पतीचे पान मांसल असते. मुळे तंतुमय प्रकारात मोडतात. स्वाध्यायातील सातवा प्रश्न आहे, तुम्ही अभ्यासलेल्या वनस्पतींच्या विविध भागांची नावे खालील चौकटीत शोधा. मुलांनो, स्वाध्यायात दिलेल्या या तक्त्यातील वनस्पतींच्या विविध भागांची नावे शोधूयात. सोटमूळ, फूल, बीजांड, दलपुंज, मुकुल, मूळ, पुमंग, जायांग, अंडाशय, खोड, पाकळी, पर्णाग्र, मूलरोम आणि देठ.
स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. संगणकावर पेंटब्रशच्या सहाय्याने विविध पानांची चित्रे काढा व तुमच्या नावाने फोल्डरमध्ये सेव्ह करा. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकांच्या मदतीने शाळेतील संगणकावर तुम्ही हा उपक्रम करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण वनस्पती रचना व कार्ये या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.